लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
नाशिकमधून अपघाताची एक धक्कादायक बातमी समोर आली आहे. सुरत महामार्गावर लाकडानं भरलेला ट्रक एका कारवर उलटलेला असून या अपघातात कारमधील चार प्रवासी अडकले असल्याची प्राथमिक माहिती समोर आलेली आहे. मिळालेल्या अधिक माहितीनुसार नाशिकमधील सुरत महामार्गावर हा अपघात घडलेला आहे. गुरुवारी दुपारच्या सुमारास ही विचित्र अपघाताची घटना घडली. गुजरात पासिंग असलेली हुंदाई कार ही ट्रकच्या खाली सापडलेली आहे. क्रेटा कार ही सापुतारा घाटातून मार्गस्थ होत होती, पण त्याचवेळी बाजूने जात असलेला ट्रक अनियंत्रित झाला आणि तो कारवरच कोसळला. अचानक घडलेल्या या घटनेमुळे कारमधील प्रवाशांना बाहेर पडणं देखील मुश्किल झालेलं होतं. हा अपघात इतका भीषण होता की ट्रकच्या खाली कार सापडल्यामुळे कारचा अगदी चुराडा झालेला आहे. लाकडाचे बांबू घेऊन जाणारा हा ट्रक कारवरच आडवा झालेला असून त्यामुळे कारचे फक्त नेमप्लेट आणि नावच दिसून येत आहे. तर या अपघातानंतर घटनास्थळावर लोकांनी एकच गर्दी केली होती. रात्री उशिरापर्यंत रेस्क्यू ऑपरेशन हे सुरू होतं. कारमधील अडकलेल्या नागरिकांना बाहेर काढण्याचे काम युद्ध पातळीवर.